नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे Study Booster Marathi या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील उच्च पदे दोन हजार चोवीस या टॉपिकबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. त्या टॉपिकबद्दल आपण प्रश्न पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, महाराष्ट्राच्या साखर आयुक्तपदी कोणाची निवड झाली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अनिल कावडे यांची महाराष्ट्राच्या साखर आयुक्तपदी निवड झालेली आहे. पुढचा प्रश्न, राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, रुपालीताई चाकणकर या राज्य महिला आयोगाच्या कोण आहेत? अध्यक्ष आहेत. पुढचा प्रश्न, एमपीएससीच्या एमपीएससीच्या आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, रजनी सेठ यांची एमपीएससीच्या आयोगाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. हे पूर्वी महासंचालक होते महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न, राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? रुपालीताई चाकणकर. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न, महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? तर ते याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, रमेश बैस हे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत आणि ते तेवीसवे राज्यपाल आहेत. महाराष्ट्राचे कितवे राज्यपाल आहेत? तेवीसवे राज्यपाल आहेत. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. पुढचा प्रश्न, सध्याचे महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष कोण आहेत? विधानसभेचे अध्यक्ष कोण आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, राहुल नार्वेकर हे सध्याचे महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष आहेत. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते कोण आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, विजय वडेट्टीवार हे महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते आहेत. कुठले? विधानसभेचे विरोधी पक्षनेते आहेत. ठीक आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे मित्रच्या सीईओ पदी कोणाची निवड झाली आहे? जे की नीती आयोगाच्या धर्तीवर हा मित्र महाराष्ट्रामध्ये स्थापन करण्यात आलेला आहे आणि याचे सीईओ पदी कोणाची निवड झाली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, प्रवीण परदेशी हे यांच्या सीईओ मित्रच्या सीईओ पदी निवड झालेली आहे. पुढचा प्रश्न, सध्याचे महाराष्ट्राचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते कोण आहेत? विधान परिषदेचे ध्यानात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अंबादास दानवे हे सध्याचे महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आहेत. पुढचा प्रश्न, सध्याचे महाराष्ट्र राज्याचे महाधिवक्ता कोण आहेत? महाधिवक्ता कोण असतो? तर सरकारचा वकील असतात, सरकारची न्यायालयामध्ये बाजू मांडतात हे, आणि ते सध्या कोण आहेत? वीरेंद्र सराफ हे सध्याचे महाराष्ट्राचे महाधिवक्ता आहेत.
पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक यू पी एस मदान हे महाराष्ट्राचे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. ठीक आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री कोण आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र राज्याचे सध्याचे गृहमंत्री आहेत. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव कोण आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन डॉक्टर नितीन करीर हे सध्याचे महाराष्ट्राचे राज्याचे मुख्य सचिव आहेत. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झालेली आहे? म्हणजे राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झालेली आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सय्यद पाशा पटेल यांची महाराष्ट्र राज्याचे कृषी मूल्य आयुक्त म्हणून काय झालेली आहे? अध्यक्ष म्हणून यांची निवड झालेली आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे कृषी आयुक्त म्हणून कोणाची निवड झालेली आहे? कृषी आयुक्त आपण पहिल्या प्रश्नामध्ये बघितलं साखर आयुक्त. ठीक आहे. आता कृषी आयुक्त म्हणून कोणाचे झालेले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक प्रवीण गेडाम यांची कृषी आयुक्त म्हणून महाराष्ट्र राज्याचे कृषी आयुक्त म्हणून काय झालेली आहे? नियुक्ती झालेली आहे, निवड झालेली आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे आरोग्यमंत्री कोण आहेत? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक तानाजी सावंत हे महाराष्ट्र राज्याचे सध्याचे आरोग्यमंत्री आहेत. पुढचा प्रश्न, सध्याचे महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री कोण आहेत? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक राधाकृष्ण विखे पाटील हे सध्याचे महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आहेत. पुढचा प्रश्न, सध्याचे महाराष्ट्र राज्य आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सुनील शुक्रे हे महाराष्ट्र राज्य राज्य मागासवर्ग आयोगाचे काय आहेत? अध्यक्ष आहेत. राज्य महा मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष सुनील शुक्रे आहेत. ठीक आहे. तर आता इथे बघा सत्तेचाळीसवी मुख्य आयुक्तपदी कोणाची निवड झालेली आहे? डॉक्टर नितीन करीर आणि महाराष्ट्र सध्याचे महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष आहेत सुनील शुक्रे. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील उच्च पदे याच्याबद्दल माहिती पाहिलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.